बायकोनं नवऱ्याला बोलवलं, अहो इकडे या. तो म्हणला, का ग? ती म्हणली, अहो मी 7 वर्ष झालं तुमच्या घरी राहते, तुमच्या आईची एवढी सेवा करते की तुमच्या आईला पणगावरून सुद्धा खाली उतरू देत नाही, इतकी सेवा करते हो. पण तुमच्या आईला रोग झालाय, दिवसभर खोकते, सकाळी जॉबला जाते, मी जॉबला गेल्यानंतर आल्यानंतर पोरांचं बघते, जेवण करून आराम करावा म्हणलं तर तुमची आई रात्रभर खोकते हो. हो का? आजपासून या घरामध्ये एकतर मी राहणार नाहीतर तुमची आई. असं म्हणल्यानंतर पोराच्या डोळ्याला धारा आल्या आणि पोरगा म्हणतो, अगं वेडे, ए वेडे, मी ज्यावेळेस 2 दिवसाचा होतो ना त्यावेळेस माझा बाप मरण पावला ग. काय म्हणला तो? वेडे, अगं ए वेडे, मी ज्यावेळेस 2 दिवसाचा होतो ना त्यावेळेस माझा बाप मरण पावला आणि तिथून आजपर्यंत सुद्धा माझ्या आईनं मला कधी बापाची कमी पडू दिली नाही ग. आणि तू म्हणतेस की आता आईला सोडून द्या म्हणून, एकतर या घरामध्ये मी राहील नाही तर तुमची आई. अगं वेडे, माझ्या आईला माझ्याशिवाय या जगामध्ये कोणीच नाही ग, कोणीच नाहीये. एवढं प्रेम पाहून त्याची बायको म्हणली, एवढं जर तुम्हाला जर तुमच्या आईवर एवढं प्रेम असेल तर तुमची आई आणि तुम्ही राहा, मी जाते माहेरी. मुलगाला आता कळना झालं, सुचना झालं की काय करावं म्हणून. मुलाने मध्यरात्री 10 वाजता आईच्या खोलीत गेला. आईला म्हणला, आई चल मी तुला काशीला घेऊन जातो. आईचा हात धरला आणि एका जंगलामध्ये घेऊन गेला. जंगल होतं, घनदाट जंगल होतं, पाला होता, लोंबत होता खाली पाला. आणि आई त्या पाला जो होता, पाचोळा जो होता तो असा घ्यायची, खाली तोडायची, घ्यायची, खाली तोडायची. असं करून मध्यरात्री होती, 12 वाजले होते, अमावस्याची रात्र होती. पोराने आपल्या आईला मध्य जंगलामध्ये आणलं, मध्य जंगलामध्ये आणलं आणि आईला म्हणलं, आई, ए आई, मी पाणी घेऊन आलो, बस तू इथंच. आईला आता कळालं की आता आपलं लेकरू जर आता गेलं तर इथून पुढं कधीच आपल्याला भेटणार नाही. कळालं होतं महाराज आईला. आईने मुलाला हाक मारली, अरे बाळू, ए बाळू इकडे, मला माहिती तुला माझी अडचण आली म्हणून, अडचण झाली म्हणून, जाऊ दे, पण एवढं लक्षात ठेव की माझं तुझ्यावर किती प्रेम होतं. ज्यावेळेस तू लहान होतास, मी किचनमध्ये ज्यावेळेस स्वयंपाक करायचे, तू ज्यावेळेस बाहेर खेळत होतास, तुझ्या रडण्याचा आवाज जरी माझ्या कानापर्यंत आला ना तरी माझ्या स्तनातून दूध येत होतं र. एवढं प्रेम मी तुझ्यावर करत होते. जाऊ दे, तू काय कर, माझ्या सुनबाईला, माझ्या नातवंडाला नीट सांभाळ आणि बाहेर जाताना मी जिथं खाली पाचोळा टाकलाय त्या पाचोळ्यावरून जा, त्या रस्त्यावरून जा, म्हणजे तुला कळल की जंगलामध्ये तू बाहेर जाशील. अहो, आपल्या पोरानं आपल्याला मरणाच्या दारात आणलंय तरी सुद्धा आई आपल्या मुलाच्या हिताचंच बनते हो. इतकं प्रेम आपल्या आईचं असतं आपल्या मुलावर महाराज, इतकं प्रेम असतं आपल्या आईचं मुलावर. जन्म दिला आईने तुला, उपकार हा मोठा केला, ठेस लागे तुझ्या पायाला, आसू येई तुझ्या डोळ्याला. जन्म दिला आईने तुला, उपकार हा मोठा केला. बघा महाराज, त्या आई जी आहे त्या आईचं आपल्यावर इतकं प्रेम असतं महाराज, खूप प्रेम असतं, नितांत प्रेम असतं. विठ्ठल.